15 ऑगस्ट रोजी मांस विक्री आणि कत्तलखान्यांवर बंदी घालण्याचा निर्णय अनेक महानगरपालिका, नगरपालिकांनी घेतला आहे. या निर्णयाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर हा निर्णय महाराष्ट्र शासनाने 12 मे 1988 रोजी तत्कालीन काँग्रेस सरकारने घेतलेला आहे. तसा GR सुद्धा त्यावेळेला निघाला आहे. त्याला अनुसरूनच स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, रामनवमी, महावीर जयंती अशा महत्त्वपूर्ण दिवसांवर मांस विक्रीला बंदी घालण्याचा हा निर्णय आहे. पण त्याच सोबत या वर्षी 15 ऑगस्ट रोजी भगवान श्रीकृष्ण जयंती आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची 750वी जयंती असल्यामुळे या वर्षीच्या या निर्णयाला एक विशेष महत्व आहे आणि म्हणून आपण सगळेजण या निर्णयाचं स्वागत करू, सर्व भाविक भक्तांच्या श्रद्धेचा सन्मान करू आणि तंतोतंत पालन करू.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.